Hey guys, welcome back to my channel with another new vlog. तर मी झाली आहे फ्रेश, आंघोळ केली आत्ताच मस्त डोक्यावरून आणि आज आहे लक्ष्मीपूजन. तर तुम्हा सर्वांना लक्ष्मीपूजनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ताई बनवते रांगोळी. हे बघा ताई रांगोळी काढते आणि मला हे फोडायचंय. माहित नाही फुटल की नाही फुटल, बट देखते हे गाईज नाव. अरे फुटतच नाही.
ते भरून टाकायचा चूप दे प्रिया.
पप्पा खराब झालं सगळं. गाईज डायरेक्ट इथं उडलंय सगळं. हे सगळं खराब, आता पुसावं लागेल. प्रियता इथून हे केलंस काय, चाकलंस काय हे? आता एक क्लीन करून घेऊया पटपट आणि मग मम्मी काय करते ते तुम्हाला मी दाखवते. चला, आम्ही सांगितलेलं ना आमच्या करंजा उरल्यात बनवायच्या, तर तेच चालू आहे. हे बघा सकाळ सकाळी गाईज करंजा बनतायत मस्त. सारण करंजा तळतीये मम्मी. आणि हे बघा, अरे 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 तुम्हाला गाईज दिसत असेल हिला बघूनच. मस्त अशा करंजा मस्त फुलल्या टम्म. तर पटपट मम्मी बनवून घेईल, मी तिला मदत करते आता लगेच. आधी बाहेरचं ते क्लीन करून घेते. आणि ऐस झाल्यात करंजा, थोडंसंच राहिलंय ना आता. आता आपोआप पलटतात हात नाही लावला तरी. मस्त अशा करंजा बनतायत. खूप गरम झालं किचन मध्ये, बट ठीक आहे. आता बघू आता नंतर मम्मी काय बनवणार ते. म्हणजे झालंय आमचं सगळं बनवून, आता मी नाश्ता करायला बसू.
तू बोल तुझ्या ऑफिसवाल्यांना.
कशी आहे? ऑसम.
नाही ते आता मला सांग, घाबरायचं नाही.
वाव गाईज, ताईनी बघा सुंदर अशी मे मेहंदीच बोलते रांगोळी काढली आहे हॅपी दिवाळीची. हॅपी दिवाळी. सोड मम्मी.
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी.
गाईज हे बघा, हे बघा मस्ती मस्ती गाईज, मस्ती बघितली गाईज.
सॉरी, बंद कर सगळं.
ऊन पडलंय. मोठी मम्मीचा फोन येतोय.
काय
तर गाईज, आमचं काम आहे थोडं म्हणून आम्ही चाललोय. ते झाल्यावर मग घरी जायचंय. आणि ऊन इतकं आहे ना मार्केटला, गर्दी पण तेवढीच आहे.
फुलं दाखव ना.
आणि इथं वेगळंच काहीतरी चालू आहे हा. ऊन जाम आहे. आता काय, आज लक्ष्मी पूजन आहे तर अरे रे देवा, फुलंच फुलं दिसत आहेत फक्त मार्केटला.
आता खालून वर घे आता.
हे बघा. झाडू, केरसुनी, नारळ, दिव्यांचे ते टिपके, खूप काय काय. दिवे बघा गाईस, दिवे मस्त वाटतंय. दिवाळी आहे.
ही उचल दूरची, मला हात धुते. मला सँडविच घे.
सँडविच वाला आता दिसतोय तुला?
हा, मग मला पण डोसाच घे.
साधा डोसा घेऊ प्लेन? हा, मी म्हैसूर साधा घेणार आहे मम्मा.
मला पण म्हैसूर साधा.
मग दोन म्हैसूर साधा घेते.
पानी गरम करेगा
म्हैसूर साधा घेतले दोन पार्सल.
ना ना किधर बोला? बहुत ऑर्डर है भाई, अभी चार राउंड ऑर्डर और हो गया.
गपरे.
अहो तर
प्रणनी is here. शुभ दीपावली तुला. कुठे गेलेली? काय घेतली?
चॉकलेट
सी आर यार, कलाकंद आवडतं मला. मामी व्हिडिओ बघत असशील ना तर बघ, कलाकंद आवडतंय. चॉकलेट बर्फी बिर्फी घेतली एवढंच.
सगळं खावं.
आणि मम्मी नाही भेटली. मम्मी ते लोक तिकडे उभे होते.
मी इथून आले ना.
हा, मम्मा ते तिकडे उभे होते.
है ना मीडियम.
मसाला डोसा कितीला विचार त्याला.
हेलो, दस पीस वड़ा मांगो, फिर एक दो इडली वड़ा मांगो.
साठ.
हाँ, दो मैसूर सादा, एक चीज मैसूर. दो मैसूर सादा, एक चीज मैसूर, एक सादा करो. फिर एक बटर पनीर मसाला, एक बटर मसाला और एक मसाला डोसा.
साधा डोसा घेतलाय मम्माने. ताई ज्यूस घेते.
हेलो, इडली वड़ा एक प्लेट करो. एक प्लेट इडली वड़ा.
पार्सल है भाई, पार्सल. सादा डोसा खाने का है ना?
तर गाईज आत्ताच घरी आली आहे, फ्रेश वगैरे झाली आणि फ्रेश वगैरे होऊन जस्ट बसली आहे. नाश्ता करतो आता. म्हैसूर साधा आणलाय, जसं तुम्ही पाहिलंच असेल. मम्मा ते लोक पाठवून येतात. मम्मा बोलली की मी इथेच खाणार आणि गपचूप घरी येणार, तुम्ही तुमचं पार्सल घेऊन जा. म्हणून फटाफट नाश्ता करतो. सकाळी मला तर फुल चक्कर सारखं झालेलं गाईज. मी जेव्हा मम्माला मदत करत होती ना फ्राय करायला करंजा, तेव्हा पूर्ण असं ब्लॅकआउट झालं. मी बोलली बस मी पडणार आहे आता, मी चुपचाप जाऊन बाहेर बसते. बाहेर बसली आरामात, मग ठीक झालं थोडंसं. आता नाश्ता करतो, कारण सकाळी पोटात काहीच नव्हतं माझ्या, पाणी पण नाही, काहीच नाही. नाश्ता करून मग पुढे बघू काय होतंय. स्ट्रेटनिंग करायचे केसांना, बघू स्ट्रेटनिंग ऑर एल्स कर्ल करेल, जे काय मला वाटेल ते, जे लवकर होईल ते. सो भेटूया थोड्या वेळात नाश्ता केल्यावर. तर गाईज मी चालली आहे, आत्ताच माझा नाश्ता झालाय, पेट पूजा, आणि मी चालली आता ऑफिसला. थोडं लादी पुसून यायची आहे. पप्पा मम्मी पण आत्ताच आले, चेतकमधून काहीतरी स्वीट्स घेऊन आलेत खायसाठी आम्हाला. सर बघूया आता काय होतंय काय नाही. कंटाळा तर लय आलाय, ऊन तर इतकं आहे ना बाहेर, पण ठीक आहे. आता ऑफिसला जाते, फटफट सगळं काम करते आणि मग तुम्हाला येऊन भेटते. आणि आमच्या इथे काहीतरी ठेवलंय लिफ्टमध्ये, काय माहिती काय. काही इतका बेकार पाऊस पडतो, इतका बेकार ना. लक्ष्मी पूजन आहे आता आणि वाट लागले वाट. हे बघा एवढा बेकार पाऊस पडायला लागलाय. मम्मी आपल्या, जसं की मी तुम्हाला सांगितलं गाईज, मम्मी पप्पांनी चेतक मधून जाऊन मिठाई आणि चकली वगैरे आणली आहे. आणि मला हे कपडे घडी घालून ठेवायचे आहेत, कारण पावसामुळे काढावे लागलेत कपडे. मम्मी बनवते जेवण किचन मध्ये, बघूया काय जेवण बनवते. एवढी स्ट्रेटनिंग केली, सगळं केलं, काय फायदाच नाही झाला. काय बनवते मम्मी?
दाल तड़का जीरा rice.
Oh my God, dal tadka jeera rice. चांगलं जेवण बनवते आज आमच्याकडे, दाल तडका जिरा राईस. आता मी फटफट कपडे ठेवून घेते, मग बघू. पाऊस आता तर कमी झालाय. हे बघा गाईज, पाऊस तर कमी झालाय, बघू आता. गाईज आता पाऊस थांबलाय, तरी फटाके फोडतायत यार लोक, पाऊस पडतोय.
तिथं तरी माणसं
आणि आता थोडासा थांबलाय पाऊस.
गाईज बघा, एवढ्या पावसात सुद्धा मम्मी रेडी झालीये, मस्त साडी घातलीये तिने. आणि तिकडे पाठी पप्पा हार लावायचं काम चालू आहे.
ही ताईने घेतलेली साडी घातलीच नाही, पाऊस आहे म्हणून.
ते मी कशाला हे हे आणलं होतं, हे काय हे?
अजून पण पाऊस पडतोय. अख्खा मूड खराब केला पावसाने, अख्खा मूड.
हे कुठून आणलं?
गाईज गाईज जेवायला घेतलंय दाल तडका, जिरा राईस, लोणचं, पापड. कसं आहे गाईज? जेवायला जेवायला या गाईज.